नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थी विशेष भागामध्ये अतिशय दाणेदार, तोंडात टाकताच विरघळणारे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू कशा पद्धतीने बनवायचे ते पाहणार आहोत. तर अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. घरामध्ये लहानांपासून वृद्धापर्यंत कोणीही लाडू खाऊ शकतात आणि चवीला तर फारच अप्रतिम असे हे लाडू लागतात. चला तर मग वेळ न घालवता लाडू कशा पद्धतीने बनवायचे ते पाहूयात. तर सर्वप्रथम मी इथे एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी घरातील कुठलीही वाटी घेऊन त्याप्रमाणे आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर दोन वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि दोन मोठे चमचे मी इथे साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे जे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर जास्त घट्ट किंवा जास्त पातळ कणिक न मळता मध्यम स्वरूपाचं असं हे कणिक आपल्याला मळायचं आहे. तर पाण्याचा अंदाज घेत घेत आपल्याला थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे कणिक मळलेलं आहे. नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून साधारण पंधरा ते वीस मिनिटे हे हे पीठ मुरण्यासाठी ठेवायचे. म्हणजे आपण यामध्ये रवा टाकलेला आहे तो व्यवस्थित भिजतो आणि फुलतो देखील. तर हे पहा, पंधरा ते वीस मिनिटे झालेली आहेत. मस्त आपलं हे कणिक छान असं मुरलेलं आहे. तर या कणकेचे आता आपल्याला असे छोटे छोटे गोळे घेऊन अशा पद्धतीने मुटके तयार करून घ्यायचे आहेत. तर मुटके देखील जास्त जाड करू नका किंवा जास्त पातळ करू नका, असे मध्यम स्वरूपाचे आपल्याला हे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. तर मुटके देखील मी तयार करून घेतलेले आहे आणि गॅसवरती मी तेल देखील मध्यम आचेवरती चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे मुटके आपण तयार केले होते ते मध्यम आचेवरती छान खरपूस रंगावरती, सोनेरी रंगावरती छान आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर हे जे मुटके आपण बनवले आहेत गव्हाच्या पिठाचे ते तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. जर जास्त फास्ट गॅसवरती तुम्ही हे तळले तर ते वरतून कलर त्याला येतो पण ते आतमध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे अगदी मध्यम आचेवरतीच आपल्याला हे छान असे सोनेरी रंगावरती मुटके तळून घ्यायचे आहे. तर हे पहा, इथे छान असा रंग सोनेरी आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे मुटके आपले तळून झालेले आहेत. तर हे आता आपण काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे मुटके देखील तळून घ्यायचे आहेत. तर रंग देखील असा छान याला सोनेरी आलेला आहे आणि पूर्णपणे हे मुटके मी थंड करून घेतलेले आहेत आणि नंतर आपल्याला याचे असे लहान लहान तुकडे करून घ्यायचे आहेत.
तर हे पहा, मुटके मस्त आतमधून असे खुसखुशीत झालेले आहेत आणि छान तळले गेलेले आहेत. तर पूर्ण मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पूर्ण आपल्याला हे थंड करूनच मग मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे थोडे थोडे जे आपण तुकडे करून घेतलेले आहे ते टाकून आपल्याला बारीक असे हे मुटके वाटून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व मुटके वाटून घेतलेले आहेत. तर आपलं हे लाडवांसाठी लागणारं चुरम्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर मी कढईमध्ये पुन्हा एकदा साधारण पाऊण वाटी, इथे दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी पाऊण वाटी साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप पूर्णपणे वितळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ टाकलेला आहे आणि गूळ हा आपल्याला व्यवस्थित या तुपामध्ये वितळवून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि पूर्ण जे गुळाचे खडे आहेत ते पूर्णपणे आपल्याला वितळवून घ्यायचे आहे. तर लक्षात ठेवा, आपल्याला पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त आपल्याला या तुपामध्ये गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपलं हे गुळाचं मिश्रण तयार झालेलं आहे. जर आपण याला जास्त शिजवलं तर त्याचा पाक तयार होऊ शकतो, त्यामुळे आता मी हे मिश्रण लगेचच आपण जे चुरम्याचं मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये ओतणार आहे. तर हे गुळाचं मिश्रण असल्यामुळे अगदी सांभाळून असं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण यामध्ये टाकलेलं आहे आणि चमच्याच्या किंवा एखाद्या झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हे व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे जास्त गुळाचं मिश्रण गरम असल्यामुळे सुरुवातीला असं एखाद्या चमच्याने किंवा झाऱ्याने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर अतिशय पौष्टिक असे हे आपले लाडू होणार आहेत. तर घरातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत कोणी हे लाडू खाऊ शकता आणि चवीला तर फारच अप्रतिम असे हे लाडू लागतात. तर हा जो गुळाचा पाक होता, गुळाचं जे मिश्रण होतं ते मी पूर्ण या चुरम्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रण भरपूर असं हे गरम आहे. तर थोडंसं आपल्याला या मिश्रणाला कोमट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळता येतील. तर यामध्ये मी थोडे काजू आणि बदामाचे तुकडे टाकलेले आहेत आणि एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये टाकू शकता. आणि पुन्हा एकदा आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर भरपूर गरम असे हे मिश्रण आहे, कारण आपण जो गूळ गुळाचा पाक तयार केला होता, गुळाचं जे मिश्रण तयार केलं होतं ते भरपूर असं गरम गरम यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे हे थोडंसं कोमट होण्याची आपण वाट बघूयात. तर मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. तर अतिशय हे पहा, सहजरित्या हे लाडू वळले जात आहेत. मस्त असं परफेक्ट आपले हे लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे. जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळही नाही, मस्त छान असे लाडू वळले जात आहेत, अगदी गोल गरगरीत. तर तुम्ही पाहू शकता आपले हे चुरम्याचे लाडू तयार झालेले आहेत. तर वरतून आपण याला आता थोडीशी खसखस लावणार आहोत, त्यामुळे दिसायला देखील हे लाडू छान दिसणार आहेत आणि खाण्यासाठी देखील फारच अप्रतिम असे लागणार आहेत. हे पहा, अशा पद्धतीने मी याला खसखसीमध्ये घोळून घेतलेलं आहे. तर आपले मस्त दाणेदार आणि खुसखुशीत असे गणेश चतुर्थी विशेष भागातले गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू तयार झालेले आहेत. तर फारच अप्रतिम असे हे लाडू लागतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडू देखील इथे करून घेत आहे. तर तुम्ही देखील गणेश चतुर्थीमध्ये हे लाडू नक्की करून पहा आणि कसे झाले त्याचा मला अभिप्राय कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.